नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज बिहार पाटणा कोर्टानं बिहार सरकारने घेतलेल्या पासष्ट टक्के जागा मागासवर्गीयांचा देण्याबद्दलचा निर्णय रद्द केला आणि देशात खळबळ माजलेली आहे. बिहार सरकारनं गेल्या वर्षी जातीय जनगणना केली आणि जातीय जनगणनाप्रमाणे ज्याच्या त्याच्या लोकसंख्येनुसार राखीव जागा ठेवल्या आणि त्या राखीव जागा पासष्ट टक्केच्या वर गेल्या आणि कायदेशीर आणि संव संविधानात्मक ज्या ज्या काही तरतुदी होत्या त्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी केली आणि याला सुप्रीम कोर्टाचे एक वकील बिहारचे त्यांनी आव्हान दिलं पटना कोर्टात आणि कोर्टाने बिहार सरकारनं घेतलेला पासष्ट टक्के राखीव जागांचा निर्णय रद्दबात ठरवून मागासवर्गीयांना हादरा दिलेला आहे. ज्या राखीव जागा ठेवलेल्या आहेत समाजातील दुबळ्या लोकांना किंवा मागास लोकांना किंवा ज्याला समाजानं ताडलेला आहे, पिडलेला आहे, त्या राखीव जागांसंदर्भात न्यायालयाने जो काही निर्णय घेतलेला आहे तो लोकांना आश्चर्यकारक करणारा आहे आणि यामध्ये कुठेतरी जातीयतेचा वास आलेला आहे. मनुवादाचा विचारधारणा असल्याचं असं एकूण झालेलं आहे. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे काही जज आहे ते मनुवादाने पीडित आहे आणि ही लोक भांडवलदारांच्या बाबतीमध्ये नरमाईची भूमिका घेतात. जा इंदिरा सहानीच्या प्रकरणामध्ये इंदिरा सहानी प्रकरणामध्ये अशा प्रकारे न्यायालयाने निर्णय घेतला आणि इंदिरा सहानी प्रकरणाच्या अनुषंगानं त्याचा आधार घेऊन बिहार सरकारनं जातीय जनगणना केली आणि त्या पद्धतीनं त्यांनी राखीव जागा ठेवल्या आणि या राखीव जागाला आव्हान दिला आणि हायकोर्टाच्या जज हायकोर्टाने याला स्थगिती देऊन देशातील मागासवर्गीयांना, आंबेडकरवादी लोकांना विचार करण्यास भाग पाडलेला आहे. आता बिहार सरकार नितीश कशा प्रकारे त्यावर मात करतं हे बघण्यालायक होणार आहे. आणि हा जो निर्णय आहे हे तामिळनाडू सरकारनं एकोणसत्तर टक्के राखीव जागा ठेवून ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी कारभार करते आहे तसाच प्रकार बिहार सरकारने देखील करण्याचा प्रयत्न केला आणि हायकोर्टाने त्याला स्थगिती दिली किंवा रद्द केलं. हे अनकाली आहे, याला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं जाऊ शकतं आणि त्या पद्धतीनं नितीश सरकार आव्हान देईल. परंतु यामुळे देशामध्ये वेगळी चर्चा चालू आहे. महाराष्ट्रामध्ये देखील मराठा राखीव जागा आहे आणि त्या मराठी जाग मराठांसाठी राखीव जागेच्या संदर्भात महाराष्ट्र सरकार निर्णय घेतलेला आहे. आर्थिक निकषावर दहा टक्के राखीव जागा ठेवलेल्या आहे आणि मर्यादा पन्नास टक्केच्या वर जर गेले तर राखीव जागा देता येत नाही, आता सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. मग याला अपवाद बिहार सरकारने तशा प्रकारे जनगणना करून निर्णय घेतला. याला अपवाद आहे तामिळनाडू सरकारचं. तामिळनाडू सरकारने तशा प्रकारे संविधानिक तत्वाचा वापर करून त्या ठिकाणी एकूण सत्तर टक्के आरक्षण आहे आणि महाराष्ट्र सरकार देखील पन्नास टक्केच्या मर्यादा ओढून मराठा समाजाला आर्थिक निकषाच्या आधारावर म्हणून का वेगळं आरक्षण देत आहे. मग ते न्यायालयात टिकेल का हाही प्रश्न आहे. मग जर न्यायालयाच असा निर्णय घेत आहे तर मग हे आंदोलन कशासाठी? मराठा समाजाने तरी आंदोलन का करावं? त्यामुळे देशात महाराष्ट्रात असंतोष निर्माण होत आहे. आणि आताचं केंद्र सरकार ज्या पद्धतीनं भांडवलशाही राबवते आहे, सर्व ठिकाणी खाजगीकरण करते आहे, त्यामुळे राखीव जागा हा नष्ट करायचा काम केंद्र सरकारचा चाललेला आहे असं दिसून येत आहे. त्यामुळं यावर चर्चा होणं गरजेचं आहे. हायकोर्टाच्या निर्णयाबद्दल चर्चा होणं गरजेचं आहे. कोर्टाच्या मानसिकतेवर चर्चा होणं गरजेचं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.